श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. मंदिरात झाले स्वर्गवासी वडिलांचे दर्शन हे आजच्या अनुभवाचं नाव आहे. जय गजानन. दादा म्हणतात, परमेश्वराचा साक्षात्कार म्हणजे काय हे मला नक्की सांगता येणार नाही, परंतु मला जो आलेला विलक्षण अनुभव आहे तो माझ्या दृष्टीने परमेश्वराची अनुभूतीच. शेगावचे गजानन महाराज हा आमच्या घरी म्हणजेच माझ्या आईसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. आईच्या भक्तीतून माझ्यामध्येही गजानन महाराजांची भक्ती करण्याची प्रेरणा जागृत झाली. मी पण गजानन महाराजांना मनोमन गुरु मानायला लागलो आणि मी, माझे आई बाबा असे आम्ही सर्वच दरवर्षी शेगावला महाराजांच्या दर्शनाला जायचो. शेगावला महाराजांच्या दर्शनाला जायचे हा आमच्या आवडीचा विषय असायचा. आम्ही 2 दिवस तरी तिथे घालवायचो, कारण महाराजांच्या मंदिरातील रम्य परिसर आणि आनंदी वातावरणामुळे 2 दिवस कसे जायचे हे काही कळायचे नाही. खरे तर माझे आणि माझ्या वडिलांचे खूप छान नाते होते, अगदी मित्रासारखे. मी 12वीनंतर BScला ॲडमिशन घेतली होती, परंतु माझ्या वडिलांनी ती ॲडमिशन कॅन्सल करून इंजिनिअरिंगला घेऊन दिली. त्यावेळच्या परिस्थितीत तेव्हा इंजिनिअरिंगची फी भरणे आमच्यासाठी थोडे कठीणच होते, पण त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकलो. त्यांच्यामुळेच माझ्यात शिक्षणाची जिद्द निर्माण झाली व मी चांगल्या मार्काने शिक्षण पूर्ण केले. 2010 साली माझे लग्न झाले आणि लग्ना अगोदर 1 महिना मला ताप येत होता आणि ताप येत जात होता. लग्नाच्या धावपळीमध्ये मी त्याकडे जास्त लक्ष दिले नाही आणि लग्न 8 दिवस असताना अचानक मला खूप ताप आला आणि त्याबरोबर चक्कर पण येऊ लागली. मला डायरेक्ट ICUमध्ये ॲडमिट केले गेले. मला डेंग्यू झालेला. माझ्या प्लेटलेट्स काउंट 45,000 वर आलेला. डॉक्टरांनी सांगितले की तुम्हाला लग्न पुढे ढकलावे लागेल, म्हणून लग्नपत्रिका तरी सर्वच वाटून झाल्या. सर्वांनी काय करावे ते सुचत नव्हते. शेवटी माझ्या आईने महाराजांचा जप सुरू केला. तसेच माझ्या आत्ते भावाने व भाऊजींनी पण त्यांच्या देवतांना प्रार्थना करायला सुरुवात केली. सर्वांच्याच प्रार्थनेला यश आले आणि माझे लग्न रविवारी होते आणि मला गुरुवारीच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. लग्नाच्या दिवशी मी एकदम ठणठणीत होतो. 2015ला वडिलांना हार्ट अटॅक आला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यांची तब्येत ठीक होती, त्यांना डिस्चार्ज मिळणार होता, पण नियतीचा खेळ काही वेगळाच होता. ज्या दिवशी वडिलांना डिस्चार्ज मिळाला होता त्याच दिवशी त्यांची तब्येत अचानक खूप जास्त बिघडली आणि त्या दिवशी सकाळी मी आणि आई महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात गेलेलो. तिथेच मला हॉस्पिटलमधून फोन आला. मी आईला घरी सोडून लगेचच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. वडिलांची तब्येत क्रिटिकल झालेली. मला ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण मला ते काही कळत नव्हते. मी ते जाणण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझे वडील आम्हाला कायमचे सोडून गेले, परत कधी न येण्यासाठी. वडिलांच्या नंतर त्यांच्या नावाने माझ्या आईने महाराजांचा चांदीचा मुखवटा बनवून काटेश्वर येथील शिवाच्या मंदिरात अर्पण केला. वडिलांच्या निधनानंतर मला खूप वाईट वाटायचे. नेहमी हा विचार यायचा की कायमचा निरोप घेताना त्यांना काय सांगायचे होते. मृत्यूनंतर वडील माझ्या स्वप्नात येऊ लागले. ते फक्त येऊन समोर बसायचे, मात्र काही बोलायचे नाही. अगोदर आठवड्यातून एकदा स्वप्नात यायचे, नंतर मात्र ते रोजच येऊ लागले. त्यांना स्वप्नात बघितले की मला खूप आठवण यायची आणि सारखे सारखे वाटायचे की त्यांना काहीतरी सांगायचे आहे, पण काय सांगायचे असे सारखे सारखे होत आहे आणि माझा दिवस उदास जायचा. वडिलांच्या निधनानंतर 3 महिन्याने मी, आई, माझी पत्नी आणि मुले असे आम्ही सर्वजण शेगावला महाराजांच्या दर्शनासाठी गेलो. वडील आपल्यात नाहीत असे मला वाटतच होते. महाराजांच्या दर्शनाच्या वेळी असे वाटले की आज वडील आपल्याबरोबर असायला हवे होते. महाराजांना मनातल्या मनात विनंती करून सांगितले की माझे वडील माझ्यासारखे स्वप्नात येतात, त्यांना काहीतरी सांगायचे होते का? मला काही सुचत नाही, कृपया मला मार्ग दाखवा. वडिलांचा विचार मनात चालू होता आणि दर्शन घेऊन गाभाऱ्यातून बाहेर पडून मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. नेहमीप्रमाणे आम्ही चांदीच्या स्तंभाजवळ बैठकीच्या ठिकाणी नेहमीप्रमाणे बसलो आणि क्षणातच मला माझे वडील प्रदक्षिणा मारताना असताना ते दिसले आणि मी उठून त्यांच्या मागे गेलो. त्यांनी माझ्याकडे बघितले आणि लांबूनच आशीर्वाद देतात तसा हात दाखवला आणि निघून गेले. मी त्यांच्या मागे पाठलाग केला, पण ते क्षणातच नाहीसे झाले. त्या 5 ते 7 मिनिटात मला असे वाटले की वडील आमच्याबरोबरच आहेत आणि ते प्रदक्षिणा मारत आहेत. त्यांचे निधन झाले आहे हे मी पार विसरून गेलेलो आणि ते जेव्हा एका क्षणार्धात गायब झाले तेव्हा मी भानावर आलो आणि मला वडील आज आपल्यात नाहीत हे जाणवले. मला खूप खूप रडायला आले, कारण आमच्या दोघांमध्ये खूप छान मैत्री होती आणि त्यांनी माझे सर्व हट्ट पुरवले होते. त्या दिवसानंतर मात्र परत वडील कधीच माझ्या स्वप्नात आले नाहीत. महाराजांनी मंदिरातच माझी आणि माझ्या वडिलांची भेट घडवून आणली आणि माझ्या भरकटलेल्या मनाला शांत केले. हे सर्व महाराजांच्या आशीर्वादामुळेच घडले. क्षणभर का होईना मला माझे वडील दिसले. हे सर्व गजानन महाराजांची कृपा. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. मकरंद शहाडे, पुणे येथील या माऊलीचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, नवीन असल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.